समाजमनात स्पर्श करणाऱ्या विनोदी परंपरेला साजेशी सजीव करणाऱ्या चित्रातून जपली आहे, जोपासली आहे. आपले वास्तव्य नाशिक या तीर्थक्षेत्री असून ते केवळ आमच्या परिवाराचे स्नेही कलाकार नाहीत, तर समस्त महाराष्ट्राच्या व्यक्ती आणि वल्ली या संकल्पनेचे जिवंत प्रतीक आहे. गेली पाच सहा दशके आपल्या रेखाटणीतून विविध माध्यमे समर्थपणे हाताळून लाखो वाचकांच्या मनात हास्य व आनंद निर्माण केला आहे. आतापर्यंत जवळपास लाखभर हास्यचित्र, मुखपृष्ठ, जादूच्या खिडक्या तसेच त्यांच्या तिरक्या रेषा, हसरे बाण या लोकप्रिय व्यंगचित्र प्रात्यक्षिकाच्या तीन हजारहून अधिक स्टेज शोचे ही योगदान आपण समाजात केले आहे. सृजनशीलतेचा ध्यास आणि अथक परिश्रमांची समिधा या दोन बळावर आपण आपल्या या चित्रयात्रेत अक्षरशः तपस्याप्रमाणे वावरत आहात. प्रसन्न रेखाटणे, सुंदर ललना, जातीवंत खुसखुशीत व कल्पक विनोद हे आपल्या शैलीचं खास वैशिष्ट्य आहे. दिवाळी आली की मराठीतील असंख्य संपादक आपल्या व्यंगचित्राची आतुरतेने वाट पाहत असतात आणि हजारो वाचक त्या अंकातील जादुई खिडक्यांसाठी उत्सुक असतात. तंत्रज्ञानाच्या नव्या युगातही आपण स्वतःला कालसुसंगत ठेवून कॉम्प्युटर, ॲनिमेशन आणि डिजिटल पेंटिंगचा प्रभावी वापर करून आपल्या उपजत शैलीला नवा साज घातला. समाजमनाशी कलेच्या माध्यमातून ऋणानुबंधाचे नाते जोडले. वैयक्तिक जीवनात पुरस्कार, स्पर्धा, सन्मान सोहळा या मोहापासून कायम दूर राहिला. कलावंताने कुटुंबासाठी व्यवहारदक्ष राहावे राहावे याकडे आपला कटाक्ष होता आणि त्या माध्यमातून आर्थिक शिस्तीचा मार्ग आदर्श गैरमार्गाविना अंमलात आणला. सूर्यास्ताच्या वेळी सावल्या लांब पडतात, मी त्यातलाच एक वाटसरू हे आपल्या शब्दातच आपल्या विनयशीलतेची व अंतर्मुख कला साधनेची जाणीव अधोरेखित होते. व्यंगचित्रसृष्टीत अनोखे स्थान निर्माण करणाऱ्या आपल्या कलेचा, कार्याचा सामाजिक व वैचारिक भानासह सन्मान म्हणून ग्रहांकित जीवनगौरव पुरस्कार अंतर्गत आजच्या या पुण्यनगरीत त्रेचाळीसाव्या अखिल भारतीय ज्योतिष अधिवेशनात कार्यगौरवपर मानपत्र प्रदान करून आपणास सन्मानित करीत आहोत. मनपूर्वक अभिनंदन. आपले शारीरिक आरोग्य उत्तम राहो आणि कला क्षेत्रातील आपले हे अमूल्य योगदान व मार्गदर्शन सातत्याने समाजाला मिळत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. ॲडव्होकेट सुमिता पागे, सीमा देशमुख, नाटेकर, गणेश कुलकर्णी, जयश्री बेलसरे, चारुशीला कांबळे, डॉक्टर मधुसूदन मोहन दाते, सोपान गुरवाडकर, चंद्रकांतदादा शेवाळे, नवीन कुमार शाह, उल्हास वाटकर आणि सर्व सहभागी संस्था यांच्या उपस्थितीत आपणास देत आहोत. आज या ठिकाणी एक गोष्ट आहे, अपरिहार्य कारणामुळे आज ज्ञानेश सोनार या ठिकाणी नाशिकहून येऊ शकले नाहीत, तर मी त्यांच्या वतीने श्रीयुत प्रदीप पंडित यांना विनंती करतो की त्यांनी हा पुरस्कार स्वीकारावा व त्यांच्या ज्ञानेश सोनार यांच्याकडे सुपूर्द करावा. धन्यवाद. मी दादाशेवाळे आणि वहिनींना विनंती करतो की त्यांनी हा पुरस्कार प्रदान करावा.
उपस्थित ज्येष्ठ ज्येष्ठ दुसरे सोडून थोडी वेळेची चोरी करा म्हटलं तर सोडून द्या. एक फार मोठी संस्था एका फार मोठ्या व्यक्तीला एक फार मोठा सन्मान देते, पण एका वेगळ्या परिस्थितीमध्ये तो सन्मान मी स्वीकारलेला आहे. इनडायरेक्ट त्यास माझा सन्मान होतोय असं मला वाटतं. आणि याच्यामध्ये एक ज्योतिष तत्व आहे. आपण ज्योतिषशास्त्रात तुम्हाला मुंथा हा प्रकार माहीत असेल, माहीत नसेल तर माहीत पाहिजे. ह्या वर्षी माझी मुंथा बुधाची आहे. बुध म्हणजे वाचा, कम्युनिकेशन, मीडिया वगैरे. आणि माझा मुंथा स्वामी मारटकर सर, मुंथा मारटकर सरांचा मुंथावर चांगला अभ्यास आहे. माझा मुंथा स्वामी बुध आहे आणि तो लाभामध्ये. ज्या दिवशी माझी मुंथा बदलली आणि बुध मुंथा स्वामी झाला, लाभात झाला, त्या दिवशी मुंबईतल्या एका पंच्याहत्तर वर्ष जुन्या संस्थेने मला व्याख्यानाला बोलवलं. आणि काल संध्याकाळपासून तर मोदी होणार हे माझं वाक्य तर खूपच व्हायरल होतंय. आणि आज वेगळ्या अर्थाने मला जीवन गौरव मिळतोय. हे ज्योतिष आहे. निवडक ज्योतिष विचार या माझ्या पुस्तकात मी लिहिलेलं आहे की माझा कर्केचा गुरु आहे, तुळेचा शनी आणि कन्येचा बुध आहे. हे मला जे देणार ते देणार. त्यामुळे माझ्या ज्योतिष करिअरमध्ये मी अनेक अप अँड डाऊन्स पाहिले, पण मी आजही उभा आहे त्या तीन ग्रहांमुळे. त्यामुळे ज्योतिष नियम आपल्या स्वतःच्या जीवनाला लावून बघा, आणखी जास्त आनंद येतो. Thank you.
काल एक चार मिनिटांची परीक्षा झाली, त्याच्यामध्ये परीक्षक आणि परी विशेष अतिथी म्हणजे ज्यांना पुरस्कार मिळाले ते त्यांना सगळ्यांना पुरस्कार देण्यात येणार आहे. त्यात पुरस्कार मिळालेले आहेत स्नेहल वैद्य, पुष्पलता लंके, शशिकला गावडे, प्रशांत गोसावी, सोनाली चव्हाण, स्नेहल सावंत. आणि परीक्षक आहेत कविता काळे, सविता महाडिक, जितेंद्र वझे यांनी व्यासपीठावर यावं. कविता काळे, सविता महाडिक आणि जितेंद्र वझे.
कविता काळे. त्यानंतर विशेष अतिथी म्हणून स्नेहल वैद्य. स्नेहल सावंत, स्नेहल वैद्य. विशेष अतिथी म्हणून स्नेहल वैद्य, स्नेहल सावंत. कुंवरजी असतील तर त्यांनी सुद्धा व्यासपीठावर यावं. आता मी जी नावं घेतली ती एकदा परत वाचते. स्नेहल वैद्य, पुष्पलता लंके, पुष्पलता, शशिकला गावडे यांनी व्यासपीठावर यावं. पुष्पलता लंके, शशिकला गावडे, प्रशांत गोसावी, सोनाली चव्हाण.